नमस्कार मित्रांनो, आपण आज वडकी येथे आलेलो. वडकीत तळेवाडीत 34 वर्षाची परंपरा आहे जुनी. पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य ओपनचं जंगी मैदान भरलेलं. त्यात बरेच टॉपचे नंदी आलेले. त्यामध्ये आज फायनलचा फेरा सुटला आणि एक असंच खांडसकरांचा बाळ्या फायनलसाठी पात्र ठरून 3 नंबरचा मानकरी झाला. आपण बोलू, बघू काय म्हणतात. शेट, नाव सांगा तुमचं एकदा.
बैलाच्या मालकाचं नाव प्रमोद शेठ आठवळे.
प्रमोद शेठ आठवळे.
हा, ती इथं नसतात, बाहेर असतात कंपनीत कामाला. आमच्याकडे नियोजन बैल इथं.
नियोजन तुम्हीच करता?
हा.
आज कोण नियोजन केलेलं?
आज शेटने केलं.
तुमचं काय नाव आहे?
माझं वैभव बागव.
होय वाघव.
हा.
आज नियोजन कोणी केलेलं?
आज नियोजन केलं शेटनीच नियोजन केलं. प्रमोद शेटनी.
शेटनेच नियोजन. हा, कोणासोबत पळाला आज बाळ्या?
आज माळेगाव मधले ब्रज वाघमोडे साहेब आहेत, त्यांच्या बजरंग बरोबर पळालो.
वाघमोडे साहेबाचा बजरंग. किती याच्या गटात पळालेला?
आम्ही गटात 41 वा गट.
41 गट.
हा, आणि तास आम्हाला 3 नव्हतं.
तास क्रमांक? 3 होता.
हा, आणि सेमी आपला तिसऱ्या सेमीत 6 नंबर तास.
तिसऱ्या सेमीत 6 नंबर तास.
आणि आता फायनलला पण 7 नंबर तास आलं.
कडनीच लागले.
कडनीच लागली गाडी.
बघा, कडनी लागली आज गाडी आणि कडनीच 3 नंबरचा मानकरी ठरला असा खंडसकरांचा बाळ्या. आज बाळ्या कोणासोबत पळायला? बजरंग सोबत.
बजरंग सोबत.
बजरंगचा काय कसं स्पीड होतं बजरंग?
बजरंग पण चांगला कडनी पडला. पब्लिक सारखाच, म्हणजे पब्लिकचं बेताडच म्हणायचं तो होतं.
पब्लिकचं बिताड.
हा, म्हणजे आता कडनी एवढी गाडी ओढली, 3 नंबरचा मानकरी.
कडनी कोण तोच पळाला का?
हा, कडनी तो पळला ना, ह्यो आतून पळला.
आतून पळाला बाळ्या.
ह्यो एकच खांदी आहे या.
हा.
उजवी एकच खांदी, आतनं बाहेरनं कुठनं पण.
पूर्ण पण टाका.
हा.
गाडी कडन लागली. गाडी कोणी पळवली?
छोट्या ड्रायव्हर, हिंद केसरी छोट्या ड्रायव्हर माळेगाव.
हिंद केसरी छोट्या ड्रायव्हर माळेगाव, जे आपल्याला आता सध्या टॉप मध्ये नाव ऐकायला भेटतंय, कंटिन्यू गुलालातच आहे.
गुलाला.
असं छोट्या ड्रायव्हर माळेगावकर, काय सांगताल त्यांच्याबद्दल?
छोट्या म्हणजे एक नंबरचा ड्रायव्हर आहे तो. आता म्हणजे एवढ्या ह्याच्यामध्ये तर अख्खा ह्या वर्षी तर अख्खा सीझन तो गुलालातच आहे.
हा.
म्हणजे तो कंटिन्यू गुलालातच आहे. आता जिथं जाईल तिथं तो गुलालातच राहतो या.
जे जाईल तिथं
हा. आणि गाडी एक नंबर हाणतो तो आणि त्याचं काळीजच आहे बाळ्या.
बाळ्या म्हणजे छोट्या ड्रायव्हरचं काळीज बाळ्या कुठं असेल तरी
तो येणारच तिथं तो.
तोच असतो.
हा, तोच.
म्हणजे नियोजन पण थोडक्यात
तोच करतो म्हणायचं. पण तो आता कसं माहिती शेट आहेत प्रमोद शेट.
हा.
ते असतात पुण्याला. ते कामाला असतात, त्याच्यामुळे नाही ना ती तिकडूनच आता नियोजन चालू आहे त्याचं.
तिकडून नियोजन चालू आहे, पण छोट्या ड्रायव्हर बाकीचं सगळं बघतो बा, गाडी कुठं मारायचे, कुठल्या गटात, ह्याचं नियोजन.
हा हा तो सगळंच करतो तो.
तो सगळं करतो.
हा. आणि इजू ड्रायव्हर आपले सुट्टी मेकर आहे बाळ्याचे.
कोणते ड्रायव्हर?
विजय ड्रायव्हर पाटोळे म्हणून आहेत. विजय आता तिकडेच असतील वर.
हा.
ती बाळ्याचं म्हणजे ती दुसरं काळीजच म्हणायचं. काळीज म्हणजे त्यांच्याशिवाय बैल कुणाला सुटत नाही.
म्हणजे काय बोलता?
कुणाला सुटत नाही. तो हातात सुद्धा धरून द्याय नाही.
हा.
आता ही धरल्या दोघा दोघांनी, पण तो
हा
आम्ही चौघ पाच जण फक्त धरतो, नाही तर बाकी
आला तरी बैल दबागतो.
हा,
सगळ्यांना
हा, एवढा भीतो बैल त्यांना.
म्हणजे भीतो पण काळजी त्यांनी एवढी काळजी केली की त्यांनाच भीतो आणि त्यांचा सगळा रिस्पेक्ट मग त्यांच्याच हाताखाली.
हा, सगळं सगळं. हा,
कसं काय याचं घरचं नियोजन कसं असतं? काय खुराक बिराक काय याला?
खुराक तर सध्या खातच नाही हो, जे
खातच ना
निम्म तसंच ठेवतो.
नाही खात,
का बरं? काय असं काय विषय?
काय खातच नाही पहिल्यापासून, त्याची सवयच एक आहे. पण वाड बिड आपले काय असेल ती मकवा आहे ती सगळं ती खात.
म्हणजे आपला काय स्पेशल खुराक
नाही रे,
काय नाही तसलं, काय नाही, काहीच नाही.
काय नाही रेग्युलर. बाकी कसं काय त्याला घरी हे कसं असतं, व्यायाम बियाम काय करता, कुठं फेरे बिरे काढता का डायरेक्ट आपलं?
नाही नाही, फेर बिर नाही काय, डायरेक्ट मैदानातच डायरेक्ट.
मग कसं काय नियोजन? बाकी घरी व्यायाम बियाम देता का नाही, पवनी बिवणी काय का कंटिन्यू
काय नाही, पाहुणे मैदानातच.
मैदान
कंटिन्यू मैदानात चालू आहे?
हा,
पवनी वगैरे नाही नेत. या की 2 मिनिटं जरा
मला नाही बोला येत,
जरा पुढे.
बैल मारल बैल
पहिलं कुठं कुठं काय राहिले ते सांगा फक्त. हा, तू कुणाला सांगताय?
एवढं नाही सांगता यायचं कुठं ते सांग.
तुम्हाला येईन सोबत.
आता मला नाही.
आता बाळ्या आता इथं आहेच गुलालात. ह्याच्या आधी आता मागचं मैदान कुठलं झालं?
आता तुम्हाला सांगतो, मागचं मैदान आम्ही आंग्रेवाडीला तिथं 2 नंबर केला, बुकुमला तिथं 2 नंबर केला.
आंग्रेवाडी बुकुम का? हा, तिथं कोणाबरोबर पळाला?
तिथून सोन्या होता, तिकडचाच होता, मुळशीचाच.
मुळशीचा सोन्या.
हा, त्यांच्याबरोबर 2 नंबर केला आम्ही तिथं.
तिथं
आणि तिथून डायरेक्ट हिथंच कुठं हिथं पण पडलेलो आम्ही आपल्या डोरलेवाडीमध्ये. आता हा बारामती डोरलेवाडीत, हा तिथं पण पडलेलो.
बारामती डोरलेवाडी डोपिंग टेस्टचं मैदान झालं. हा, तिथं काय विषय?
तिथं आम्ही क्वार्टरला राहिलेलो.
क्वार्टरला राहिलेला.
हा, क्वार्टर फायनलला राहिलेलो.
म्हणजे बघा मोठमोठे नंदी तिथं यायला थोडेसे फिरकत असते का, तर डोपिंग टेस्टचा विषय होता.
हा,
कुणाचा नंदी पळत नाही इंजेक्शन वर, पण तरी पण एक नाही का थोड्याशा गाड्या तिथं मला वाटते कमी झालेल्या.
कमी चांगले.
गरीबातले नंदी नाही का, गरिबांची नंदी तिथं उजेडात आले त्या दिवशी.
हा, ते त्या दिवशी
चांगले चांगले मोठे मोठे नंदी थोडेसे तिकडं लांब असन किंवा काय असन आले नाही. पण बाळ्या असा आहे की त्याला कुठल्या इंजेक्शनची गरज नाही किंवा कुठल्या गोळीचीच गरज नाही.
काय नाही, काय नाही, काय
एक नैसर्गिक खाद्य, घरचं खाद्य आणि त्याच्यावर पळणारा आपला बाळ्या आहे.
हो सगळं. हो,
आणि तिथं डोरलेवाडी मैदानात डोपिंग टेस्ट होती तरी पण कोणत्याही गोष्टीला न घाबरता तुम्ही गेला आणि तरी क्वार्टर फायनलला राहिली गाडी तिथं.
गेलो आम्ही तिथं. हो, तिथं
काय सांगता आता पुढलं काय नियोजन आहे?
आता 24 तारखेला पळायचंय आणि 25 ला पण पळायचंय.
24 ला कुठे?
24 ला ढवळमध्ये आणि 25 तारखेला,
हा,
नाही, 25 ला ढवळ आहे, 24 ला इकडं वर घाटाकडे.
25 ला का घाटाकडच आहे.
पट्टारवाडी ते मला वाटतंय 22 ला आहे.
हा, त्या साईडला
बरं चालतंय.
22.
मग आराम कसं काय, आराम किती दिवस जात आहे?
आराम लय झालं, एक दिवसाचा आराम आहे. एक दोन, हा, 1 2 3 दिवसाचा,
म्हणजे त्याला सवयच आहे आता म्हणायचं,
जेवढा गॅपला ठेवत तेवढा मारणार, घरी पण लय मारणार.
हा, 1 2 3 दिवसाचा गॅप असतो त्याला.
म्हणजे जेवढा गॅपला ठेवून तेवढं स्पीड वाढतंय.
हा, तसं.
म्हणजे बघा काय काय नंदी 5-5 दिवस आराम करतात आणि बाळ्या असं आहे की त्याला कंटिन्यू मैदान पाहिजे आणि असं गुलालात राहतोय कायम.
हो,
आता पुढल्या पुढल्या मैदानांचं नियोजन असतं मोठं, ते आता पैर बिर कोण करतो किंवा पैऱ्याला अडचण येतात का?
प्रमोशन करतात.
अडचण नाही.
पैऱ्याला अडचण येते?
नाही.
वेटिंगला येतो, अडचण नाही.
वेटिंग नाही.
वेटिंगलाच आहे.
वेटिंगलाच आहे का?
हा.
बघा, असा खंडसकरांचा बाळे आहे. सध्या चालू सीझनला कायम गुलालातच आहे आणि अजून तुम्हाला अजून खूप गुलाल मिळवायचे आणि नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल असे तुम्हाला शुभेच्छा देतो आणि बाळे आपल्याला अजून असाच गुलाला बघायला भेटेल.
धन्यवाद.
दोन शब्द बोलला त्याबद्दल
धन्यवाद. धन्यवाद.